गजेंद्रमोक्षस्तोत्र. श्री गणेशाय नमः. गजा दे जो मुक्ती त्वरित विभू नकरासी दमनी मुनी ज्याला शास्त्री हरी म्हणती त्यालाची नमुनी. कथा ते संक्षेपे कथीन वरी पक्षींद्र गमन मनामध्ये ध्यान द्विरद वरदा दुःख शमना. जळी दांते नक्र द्विरद पदमाथास्थी उकरी करी प्राणत्यागी सुमती सुचली तो झडकरी. करी धावा किवो सुलभ वर जो देव निकरी करीचे अर्पाया कमळ पद्मे सुख करी. नसे ठाव ब्रह्मा नच शिवहरा अथवा श्रीपती हरी हरी जो तपाते उचलुनी कृपा सिंधू लहरी. हरी वाटे काळा करीस विपती मृत्यू भुजगा जगाचा तू ऐसा धनी कवण तो पाव मजगा. वदे दुःखी तेव्हा म्हणूनी कळे देवनी करा करावा तो मुक्त स्वशरण गमे श्री प्रिय करा. करी चक्रे शस्त्र प्रभू उचलियानी खगमनी मनी साक्षी तो ये गज जवळ घेजो सनमनी. असा मी तो आत्मा त्रिदशनिकरा वंद्य सकळा कळाया ही ये त्यासह करी तया मुक्त विकळा. कळा प्रेतप्राय स्मरण करी त्या ते न अवधी वधी नकरा ते त्या अवसरी कृपाब्धी निरवधी. मृताच्या त्या तोंडामधुनी पद तो हा झडकारी करी ते ओढेना प्रभूच करुणा मागुती करी. करी दोंपायाते सह उचलियानी सुख करी करींद्रा सारूप्य त्वरित गती दे मुक्ती निकरी. भुजाचारी पीतांबरधर असी मूर्ती बरवी रवी जाणो हाती रथचरण ते दीप्ती मिरवी गजा ऐके हाती जळजयुग दोही शुभम करी. करींद्रा सारूप्य त्वरित गती दे मुक्ती निकरी. स्तवी ब्रह्मा शंभो त्रिदशपती तो मुक्तीही नवा नवा भक्तीचे हे गती दिधली ज्याला अभिनवा. न वाटे त्या सर्वा हरिविण धनी आणिक जगा जगाया हे भुक्ती प्रभुच म्हणती ईश मजगा. पदे देवा सर्व द्विरद वरदा श्रीपती असा. असारी संसारी गजगती असी गता गातची असा. पहाटे हे गाय प्रतिदिनी प्रतिदिनीही माझे चरितरे. तरे दुःखाब्धी तो न परमपदीहुनी उतरे. गजाची जे मुक्ती क्रमुनी इतरा शक्ती न जनी. जनी गाती त्याला फळ परम या विष्णू भजनी. जनी ध्वंस स्वामी करी भजक हो गातची असा. असारी संसारी म्हणूनी विनवी वामन असा.